शहापूर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान व घरांची झालेली पडझड भरपाईसाठी शासनाने तातडीने मदत करावी, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार शहापूर तालुक्याच्या वतीने माननीय तहसीलदारांना निवेदन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्षा माननीय सौभाग्यवती विद्याताई वेखंडे, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष श्री अविनाशजी थोरात साहेब, शहापूर तालुका अध्यक्ष नंदकुमारजी मोगरे साहेब, घनश्याम गायकवाड साहेब, श्री राहुल मोगरे व शेतकरी बांधव शहापूर तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. ठाणे सुविचार वृत्तनिवेदिका करुणा दगे.